पेट्रोल आणि डिझेलच्या दरात दोन रुपयांनी कपात झाली असली तरी तेवढा फायदा सर्वसामान्यांना झालेला नाहीये, कारण राज्य सरकारनं पुन्हा एकदा इंधनावरील सरचार्ज एक रुपयांनी वाढवण्याचा निर्णय घेतलाय. मध्यरात्रीपासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरूही झाली आहे. त्यामुळे पेट्रोल एक रुपयांनी स्वस्त झालंय. सर्वसामान्यांना काहीसा दिलासा मिळालेला असताना सरकारनं पुन्हा एकदा असा झटका दिलाय. परदेश दौऱ्यावरती गेलेले मंत्री रात्री मुंबईत परतले. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि सिंगापूर या देशांच्या अभ्यास दौऱ्यावरती होते. चार मे रोजी विधिमंडळाच्या उच्चस्तरीय संसदीय शिष्टमंडळानं ऑस्ट्रेलियातील न्यू साऊथ वेल्स संसदेलाही भेट दिली. यावेळी महाराष्ट्र विधिमंडळ आणि न्यू साऊथ वेल्स संसद या दोन्ही विधिमंडळादरम्यान विधिमंडळ संसदीय सामंजस्य करार करण्यात आला. राज्यात तुरीचा प्रश्न पेटलेला असताना कृषी मंत्र्यांसह इतर मंत्री परदेश दौऱ्यावरती गेल्यानं टीका होत होती. मात्र दौऱ्याविषयी सविस्तर रिपोर्ट देऊ असं म्हणत या सर्वांनी पत्रकारांशी जास्त बोलणं टाळलं. परभणी महापालिकेच्या महापौर पदाची निवडणूक काँग्रेसनं बाजी मारलेली आहे या निवडणुकीत आणि महापौर आणि उपमहापौर पद ताब्यात घेतलंय. विशेष म्हणजे महापौर पदासाठी उभ्या असलेल्या काँग्रेसच्या मीना वरपुडकर यांना भाजपच्या आठ सदस्यांनी देखील मतदान केलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनं काँग्रेस विरोधात उभी केलेली सगळी पक्षीय आघाडी ही निष्प्रभ ठरली. शिवाय मतदानावेळी शिवसेनेनं देखील अनुपस्थित राहून काँग्रेसलाच रसद पुरवल्याची चर्चा आहे.